सन्माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केले त्यातल्या बऱ्याचशा मुद्द्यामध्ये तथ्य आहे. पहिल्यांदा मला सभागृहाला एक गोष्ट आणि आव्हाड साहेबांना पण सांगायची की लिपिकामधील शारीरिक अर्हता पूर्ण करणाऱ्यांनाच पात्र ठरवलं जातं. परंतु मी पण आज ब्रीफिंग घेत असताना, माहिती घेत असताना स- अध्यक्ष महोदय, हे बदललं पाहिजे. एक तर पहिल्यांदा दुय्यम निरीक्षकांचे सेवा प्रवेश नियम ब्याण्णवमध्ये केले, त्याच्यामध्ये साधारण पदोन्नतीने नियुक्त करण्याचे लिपिकमध्ये चाळीस टक्के जवान मधले साठ टक्के घेतले. नंतर पुन्हा दोन हजार चारमध्ये बदल केला, त्याच्यामध्ये लिपिकमधले वीस टक्के आणि जवानांमधले ऐंशी टक्के घेतले. आता आपण पुन्हा त्याच्यामध्ये बदल करतोय आणि आपण म्हणताय त्या प्रकारे इथनं पुढं लिपिकामधले आम्ही घेणार नाही. आत्ताची जी काही एक्झाम चाललेली आहे तेवढ्यापुरता कुणी कोर्टात जातील म्हणून मी विधी व न्याय खात्याला विचारतो. जर आत्ताचं पण मला थांबवता आलं तर मी आत्ताचंही थांबवेन आणि ते म्हणतील किंवा एवढं आता चालू आहे तेवढं फक्त पूर्ण करा, पुढच्या वेळेसपासून शंभर टक्के जवानांमधले घ्या, तर तशा प्रकारचा निर्णय राज्य उत्पादन शुल्क घेईल.
उत्तर तर उद्या आव्हाड साहेब.
मी म्हणूनच म्हणतोय की ती पत्र मला द्या, त्या पत्राचा आधार घेऊन त्याच्यातून मला जो निर्णय घ्यायचा आहे तो आत्ता घेता आला तरी मी त्या बाबतीमध्ये घेईन.
हां.
पण फारच अडचण आली, कुणी कोर्टात जाऊन पुन्हा ते सगळं थांबवलं तर तसं होणार असेल तर एवढ्या वेळेस ही लास्ट भरती होईल, पुढच्या वेळेसपासून शंभर टक्के जवानांचीच प्रमोशन देऊन भरती होईल.